डोंबिवलीत एक भावनिक आणि अनुकरणीय सोहळा पाहायला मिळाला. शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे यांना डोंबिवलीतील शेकडो महिलांनी राख्या बांधून आपले बांधुत्व आणि आदर व्यक्त केला. या कार्यक्रमात महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या, ज्यांनी मोरे यांच्या हातात राख्या बांधल्या. या प्रसंगी राजेश मोरे यांनी महिलांच्या या प्रेमळ भावनेचे मनपूर्वक आभार मानले आणि त्यांना भेटवस्तू देऊन सन्मानित केले. या उपक्रमातून महिलांनी मोरे यांच्याशी असलेले आपले नाते अधिक दृढ केले आणि शिवसेनेच्या नेतृत्वाखाली त्यांचे कामकाज पुढे वाढवण्यासाठी शुभेच्छा दिल्या. राजेश मोरे यांनी या कार्यक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना सांगितले की, महिलांच्या प्रेम आणि विश्वासामुळे त्यांना समाजसेवेसाठी अधिक प्रेरणा मिळते. ते पुढे म्हणाले की, शिवसेना नेहमीच महिलांच्या सन्मानासाठी आणि त्यांच्या अधिकारांसाठी कटिबद्ध आहे. या उपक्रमाने डोंबिवलीतील महिलांच्या सहभागाची आणि शिवसेनेच्या कार्यक्रमाची नवी दिशा दाखवली आहे.
आज सर काय सांगाल की आज एवढ्या बहिणींनी प्रेम तुम्हाला दाखवलेलं आहे, ते आलेले आहेत?
आज आपल्या भारत देशातील हिंदू राष्ट्र म्हणून सर्वांना माहीत आहे आणि आज हा रक्षा पौर्णिमेचा आणि नारळी पौर्णिमेचा मोठा सण आहे. आज रक्षा पौर्णिमेनिमित्त बहीण भावाला ओवाळणी करते, राखी बांधते की माझ्या भावाला असंच यश मिळो आणि त्याचं आरोग्य सुख संपन्न जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतात आणि ते भावाला आशीर्वाद देत असतात. त्याचप्रमाणे नारळी पौर्णिमेचा सण आहे. हा नारळा न समुद्राला किंवा नदीला सर्व नारळ समुद्राची पूजा करून नारळ समुद्राला वाहत असतात आणि त्या समुद्राला मागणी करतात की असंच आम्हाला यश निर्माण व्हावं आणि तिकडे सर्व कोळी बांधव आनंदाने हा सण साजरा करत असतात. या निमित्ताने मी सर्व तमाम माझ्या भगिनींना संपूर्ण कोळी बांधवांना, या महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना आजच्या या शुभदिनी शुभेच्छा देतो. सर्वांना राखी पौर्णिमेच्या, नारळी नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा.